Laxmichya Paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, राहुल आता पूजावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो, कारण पूजाने त्याचे सर्व अकाउंट डिटेल जे आहेत ते कलाला दिलेले असतात. हा राग धरून तो तिला मध्यरात्री केबिनमध्ये बोलून जबरदस्ती करतो. कलाला ही गोष्ट समजते की काहीतरी गडबड आहे. इथे ऑफिसमध्ये केबिनमध्ये बोलून पूजाला तो म्हणतो की तुला काय वाटलं, ह्या गोष्टी करून तू मला अडकवशील, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, मी राहुल आहे, असं म्हणत तो तिच्याजवळ गेलेला असतो. इतक्यात कलासुद्धा आता गाडी घेऊन ऑफिसमध्ये आलेली असते. तो तिला पूजाच्या तोंडावरती हात ठेवून म्हणतो, ओरडू नकोस, एकदम शांत बस, कारण आता ती आरडाओरडा करू लागलेली असते. तेव्हा तो म्हणतो की राहुल काय चीज आहे ते तुला आता समजेल. कला आता धावत पळत पूजाचा फोन न लागल्यामुळे ऑफिसमध्ये येऊन केबिनमध्ये पाहते तर काय, तिथे पूजा नसते. त्यामुळे कला आता राहुलच्या केबिनमध्ये जाते.